नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? आशा व्यक्त करते की स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हेल्दी असाल. तर अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे, आपण गेल्या काही व्हिडिओमध्ये ब्युटी टिप्स केसांसाठी, वेट लॉससाठी किंवा मग वजन वाढवण्यासाठी असे बऱ्याच प्रकारचे व्हिडिओ बघितले. तर आजचा व्हिडिओ आहे की सोमवारी करण्यासाठी एक महा उपाय आहे, साधा सोपा आणि सरळ उपाय आहे, जो आपली प्रत्येक इच्छा पूर्ण करेल आणि आपल्याला जी अडचण आहे ती नक्कीच दूर करेल. तर काय आहे 40 अंक. हा 40 अंक खूप पॉवरफुल अंक आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शनचा जर विचार केला तर लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये अंकाला खूप महत्त्व आहे आणि प्रत्येक अडचणींसाठी एक अंक, विशिष्ट असा अंक जर आपण वापरला तर खूप सारा फरक आपल्याला पडत असतो. जसं की आपण जर हनुमान चालिसाचे 40 पाठ केले, शिवमहिमा स्तोत्राचे जर 40 पाठ केले तर आपली निश्चित इच्छापूर्ती होत असते. 40 हा अंक ब्रह्मांडाला आकर्षित करणारा अंक आहे. म्हणून काय करायचं आहे तर कोणतीही साधना जी आहे ती करताना आपण 40 या अंकामध्ये करायचं आहे. त्याचप्रमाणे सोमवारी काय करायचं आहे, चंद्राची भक्ती आपल्याला करायचं आहे. सोमवारी चांदीचं नाणं आपल्याला पाण्यात टाकून ठेवायचं आहे आणि ते पाणी आपण प्यायचं आहे. त्याचप्रमाणे काय करायचं आहे, एक उपाय आहे की एक व्हाईट प्लेन पेपर घ्यायचा आणि त्यावर आपल्याला 4 वेळा एक मंत्र लिहायचा आहे. तो मंत्र मी सांगते, काळजीपूर्वक ऐका. ओम नमो सर्वजीव वशकराय कुरु कुरु स्वाहा. तर काय करायचं आहे, हा अंक आपल्याला एका पेपरवर लिहायचा, सॉरी मंत्र आपल्याला एका पेपरवर लिहायचा आहे आणि त्याखाली आपल्याला 4 4 4 हे 4 वेळा लिहून प्लस करून त्याला 0 लिहायचा आहे आणि डोळे मिटून 40 वेळा जो मंत्र मी सांगितला तो मंत्र म्हणायचा. आणि सोमवार ते गुरुवार रोज हा मंत्र आपण त्या कागदावर म्हणायचा आणि ती जी कागदाची घडी आहे ती पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला ठेवून यायची आहे. याने काय होतं तर आपली जी अशक्य गोष्ट आहे तीही पूर्ण होणार आहे, अशक्य जी इच्छा आहे तीही आपली पूर्ण होणार आहे. तर हा उपाय नक्कीच करून बघा आणि तुम्हाला जर अनुभव आला तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.